मुंबईमधून गोव्याला फिरण्यासाठी आलेल्या ज्येष्ठ दाम्पत्याचा शुक्रवारी समुद्रात बुडून दुर्दैवी अंत झालाय. माटुंगा येथून गोव्यात पर्यटनासाठी आलेल्या प्रदीप दोशी वय 73 आणि हर्षदा दोशी वय 70 ह्या जोडप्याचा सिकेरी कांदोळी येथील समुद्रात बुडून मृत्यू झाला. या घटनेतील बुडालेल्या आणखी एका महिलेला सुरक्षा रक्षकांना वाचविण्यात यश आलंय. तिच्यावर गोमेकॉक उपचार करण्यात येत आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील 7 जोडप्यांचा गट गोव्यामध्ये पर्यटनासाठी आलेला होता. पावसाचा रेड अलर्ट असताना सुद्धा ते कांदोळी किनाऱ्यावरती फिरण्यासाठी गेले. या दरम्यान समुद्राच्या लाटांचा अंदाज न आल्यामुळे प्रदीप जोशी, हर्षदा जोशी व कल्पना पारेख हे पाण्यात ओढले गेले. सध्या राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे समुद्र खवळलेला असून पाण्यात उतरण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच धोकादायक ठिकाणी इशाराही देण्यात आलेला आहे. लाल झेंडाही लावण्यात आलेला आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करून ते जोडपे पाण्यात उतरले व समुद्राच्या लाटेने ते खोल पाण्यात ओढले गेले. किनाऱ्यावर तैनात असलेल्या पर्यटक, पोलीस आणि जीवरक्षकांच्या निदर्शनास येतात आणि त्वरित तिघांनाही बाहेर काढून कांदोळी आरोग्य केंद्रात दाखल केलं. वेळी प्रदीप दोशी आणि हर्षदा दोशी यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर कल्पना पारेख यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.